नमस्कार मित्रांनो, राहुल गांधींच्या डिनर डिप्लोमसीत उपस्थित नेत्यांना नेमकं काय खायला घातलं, प्यायला दिलं कल्पना नाही, पण त्याचे परिणाम हळूहळू आता समोर येत आहेत. त्या राहुल गांधींच्या पत्रकार परिषदेत जी दुर्गंधी पसरली तीच दुर्गंधी आता इतर नेत्यांकडनंही पसरवली जात आहे. आज शरद पवारांनी एक धक्कादायक विधान केलं आणि त्यांचे पट्ट शिष्य असलेले जितेंद्र आव्हाड यांनी त्याला दुजोरा दिला की शरद पवार बोलले म्हणजे हे झालं आहेच. पवार काय बोलले तर निवडणुकांपूर्वी दोन माणसं त्यांना भेटायला लावली होती महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकांपूर्वी. त्यांचा दावा होता की 160 जागा आम्ही तुम्हाला मिळवून देऊ. अर्थातच म्हणजे अपेक्षित आहे तसंच शरद पवारांना त्यांचं नाव, गाव, फळ, फूल, पत्ता बित्ता काही माहिती नव्हतं, पण अशाच तिऱ्हाईत असलेल्या दोन लोकांना शरद पवारांनी थेट राहुल गांधींकडे नेलं. त्यांची राहुल गांधींची काय चर्चा झाली तेही अर्थात शरद पवारांना माहिती नाही. आणि मग मात्र दोघांनी ठरवलं की आपण अशा गोष्टी करायला नकोत, हे आपलं काम नाही, आपण लोकांच्यात जाऊया, उद्धव ठाकरेंनाही घरातनं उचलून लोकांच्यात घेऊन जाऊया आणि पुन्हा एकदा महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं सरकार स्थापन करूया, भाजपा, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा पराभव करून. आता ही आठवण सांगताना सर्व प्रकारची खबरदारी त्यांनी सांगता सांगताच घेऊन टाकली, कारण दोन माणसं भेटली म्हणजे कोणती दोन माणसं भेटली तर ते त्यांना आठवत नाही, म्हणजे त्यांचं नाव पत्ता त्यांच्याकडे नाही. त्यांनी काय सांगितलं की कशा प्रकारे आपण निवडणुका फिक्स करू, मॅनेज करू, याचीही त्यांना माहिती नाही, कारण ते त्यांनी शरद पवारांना सांगितलंच नाही, ते सांगितलं राहुल गांधींना. म्हणजे आता निवडणुका कशा प्रकारे मॅनेज करता येतात हे जर कोणाला कळून घ्यायचं असेल, जाणून घ्यायचं असेल तर त्यांना राहुल गांधींना विचारायला पाहिजे. राहुल गांधींनी तर त्याचं उत्तर देऊन टाकलेलं आहे की कशा प्रकारे निवडणूक आयोगच निवडणुका मॅनेज करतो, एकाच नावाची अनेक मतदार वेगवेगळ्या वॉर्डामध्ये तयार करतो, एकाच मतदाराचे 4-5 ठिकाणी पत्ते, म्हणजे फक्त एकाच मतदारसंघात नाही तर कुठे बेंगळुरूला, कुठे दिल्लीला, मुंबईला, अनेक मतदारांचे 70-75 वर्षाच्या मतदारांची नवमतदार म्हणून नोंदणी करतो, अनेक मतदारांचे फोटो छापत नाही वगैरे वगैरे करून 1 कोटी 1 लाख 1 हजार काय जे आहे ते, पण त्यांनी जे दाखवलं ते एका लोकसभा मतदारसंघात 1 लाख मतांचा घपला निवडणूक आयोगाने केला आणि त्याच्यामुळे काँग्रेसचा पराभव झाला. आता हे जे ज्ञान आहे हे राहुल गांधींचं स्वतःचं ज्ञान आहे का जी दोन माणसं शरद पवारांना भेटायला आली होती आणि त्यांनी राहुल गांधींकडे त्यांना घेऊन गेले त्यांचं ज्ञान आहे याची कल्पना नाही. परत बघा, म्हणजे जशी संजयाला दिव्यदृष्टी असते तशी दिव्यदृष्टी जितेंद्र आव्हाडांनाही आहे. शरद पवारांच्या बोलण्यात म्हणजे जे टीव्हीवर दाखवलं त्याच्यात मी तरी असं ऐकलं नाही की ही जी दोन माणसं होती त्यांनी शरद पवारांना सांगितलं की आम्ही निवडणूक आयोगामध्ये सेटिंग लावून किंवा फिक्सिंग करून तुम्हाला 160 जागा मिळवून देऊ शकतो. त्यांनी फक्त असं सांगितलं की आम्ही तुम्हाला 160 जागा मिळवून देऊ शकतो. पण जितेंद्र आव्हाडांनी असं ऐकलं शरद पवारांकडून का दिव्य ज्ञानाने कल्पना नाही की ही माणसं मतदार याद्यांमध्ये फेरफार करून 160 जागा मिळवून देऊ शकतात. आता जर 160 जागा मिळत होत्या आणि रेट वाजवी असेल तर घ्यायचं होतं ना, म्हणजे महाराष्ट्रात विकासाची गंगा व्हायला लागली असती. पुन्हा एकदा जगातला सगळ्यात कर्तृत्ववान मुख्यमंत्री किंवा एका माजी सर्वोच्च कर्तृत्ववान मुख्यमंत्र्यांची मुलगी महाराष्ट्राला मुख्यमंत्री म्हणून लाभले असते. पण काय म्हणतात ना, लक्ष्मी टिळक लावायला आली असता, कुंकू लावायला आली असताना यांनी कपाळ धुवून आले. आता हे आले तर आले, सांगताना तरी असं काहीतरी सांगायचं की ज्यांच्यावर लोकांचा विश्वास वाटेल. कारण शरद पवार आत्तापर्यंत अनेकदा अशा प्रकारच्या थापा मारण्यासाठी, अर्थात त्या थाप्या मारण्यामागेही कुठला तरी उदात्त हेतू असतो हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. 13व्या बॉम्बस्फोटाची कथा मी पुन्हा सांगणार नाही की शरद पवार मुख्यमंत्री असताना महाराष्ट्रात खुलेआमपणे पोलिसांच्याच माध्यमातनं किंवा जी सगळी स्मगलिंग थांबवण्यासाठी यंत्रणा असते त्याच यंत्रणेचा फायदा घेत RDX महाराष्ट्रात स्मगल करून 12 ठिकाणी वेगवेगळे बॉम्बस्फोट झाले. पण हिंदू मुस्लिम दंगे होऊ नयेत या उदात्त हेतूने शरद पवारांनी TV स्टेशनवर सांगितलं की 13वा बॉम्बस्फोट मस्जिद बंदर येथे झाला आणि त्यामुळे एका खोट्याने, थोडंशा खोटं बोलण्याने मुंबईतल्या हजारो मुसलमानांचे जीव वाचले नाही तर बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसैनिकांनी, कारण भाजपामध्ये तर त्यांच्या दृष्टीने दम नव्हता, हिंदूंची रक्षा फक्त शिवसेनाच करू शकत होती, भाजपा नुसते बोलगेवडेपणा करू शकत होती. हे अनेकदा उद्धव ठाकरेंनी सांगितलं असतं. म्हणजे याच शिवसेनेच्या लोकांनी हजारो मुसलमानांचं शिरकाण केलं असतं, ते शरद पवारांमुळे टळलं. पहिली गोष्ट म्हणजे ही थाप मारली असली तरी ही देशाच्या आणि देशातल्या हिंदू मुस्लिम ऐक्याच्या दृष्टीने ही थाप मारली होती आणि त्यामुळे त्याचं पाप शरद पवारांना लागणार नाही. दुसरी गोष्ट ज्याच्यावर भाऊंनी वेळोवेळी वेळोवेळी व्हिडिओ केलाच आहे, पण ती आहे महात्मा ज्योतिबा फुलेंची, ती पण आपण ऐकूच या.
इच्छितो की आपल्या देशामध्ये इंग्रजांचं राज्य होतं आणि ब्रिटिश राज्यकर्ता यांनी भारताला भेट द्यायचं ठरवलं आणि भारताला भेट देण्याच्यासाठी ते निघाल्याच्या नंतर मुंबईला Gateway of India, India Gate म्हणतात, त्या ठिकाणी त्यांची पोहोच लागली आणि त्यांचं स्वागत करण्यासाठीच ते गेट बनवलेलं होतं. अनेक लोक त्या ठिकाणी स्वागताच्यासाठी होते आणि एका कोपऱ्यामध्ये एक पागोटं बांधलेला, फेटा बांधलेला, खांद्यावर शाल असलेला, उपरणं असलेला आणि हातामध्ये कागद असलेली एक व्यक्ती एका कोपऱ्यामध्ये उभी होती. हे पंचम जहाज उतरले विमाना म्हणजे त्यांच्या बोटीतून निघाले. तिथं असलेल्या पोलिसांनी बाकीच्या सगळ्या लोकांना सिक्युरिटीच्या कारणावर बाजूला केलं आणि त्याच्यामध्ये त्या ग्रस्ताला सुद्धा बाजूला करण्याचा प्रयत्न केला. पुन्हा पुन्हा त्यांनी आपल्या हाताचा कागद दाखवला आणि राज्यकर्त्याचं लक्ष त्यांच्याकडे गेलं आणि ते गेल्याच्या नंतर त्यांना औत्सुक्य वाटलं की कसला कागद घेऊन हा ग्रस्त उभा आहे.
बघा, म्हणजे ज्योतिबा फुलेंचा मृत्यू झाला 1890 साली. पंचम जॉर्ज भारतात आले 1911 साली. तेव्हा गेटवे ऑफ इंडिया नव्हतंच, तेव्हा गेटवे ऑफ इंडिया बांधूनच झालं नव्हतं. गेटवे ऑफ इंडियाचं बांधकाम झालं होतं 1913 ते 1924, म्हणजे 1924 साली गेटवे ऑफ इंडिया बांधून झालं होतं. पण शरद पवारांनी गेटवे ऑफ इंडिया पण बांधून टाकलं. मी असं विचारलं जेमिनीला की खरंच, म्हणजे AIला की खरंच गेटवे ऑफ इंडिया होतं का काही, तर त्यांनी सांगितलं की हो, गेटवे ऑफ इंडिया होतं, पण ते पुठ्ठ्याची प्रतिकृती तयार केली होती. मला हे थोडंसं स्वप्नरंजन वाटतंय, पण बहुतेक शरद पवारांना तो पुठ्ठ्याचा गेटवे ऑफ इंडिया, खरोखर गेटवे ऑफ इंडिया दिसलं असेल. आणि त्याच्यामध्ये महात्मा ज्योतिबा फुले ज्यांचं निधन 1890 साली झाले होतं, ते एक कागद घेऊन आणि मग सिक्युरिटीने तिथे सगळ्यांना हटकलं. तेव्हा मात्र पंचम जॉर्जनी त्यांना बोलवलं की कसला कागद असेल, म्हणजे थाप क्रमांक 2, अशा अनेक थापा आहेत, पण ही जी थाप आहे त्यातली 160 जागांची, तिचाही पोलखोल होणारच आहे. कारण आपल्याला आठवत असेल जेव्हा लोकसभेच्या निवडणुकांचे निकाल लागले होते तेव्हापासनं ते विधानसभेच्या निवडणुका होईपर्यंत महाविकास आघाडीचे सगळे शिलेदार आपल्याला 220 जागा मिळणार आहेत या आविर्भावात लढत होते, भांडत होते एकमेकांशी की किती जागा कोणाला द्यायच्या, किती जागांची वाटणी करायची. खुद्द शरद पवार यांनीही त्याच्यात आपल्या पक्षाची भूमिका मांडली होती. म्हणजे जर 220 जागा 288 पैकी सरळ सरळ डोळ्यासमोर दिसत होत्या, तर दोन अनोळखी माणसं, अनाहूत माणसं शरद पवारांना भेटायला आली आणि ते म्हणले आम्ही तुम्हाला 160 जागा देतो. म्हणजे अनलिमिटेड डिलक्स थाळी कोंबडी बिंबडी असलेली खायला बसलेला असताना कोणतरी झुणका भाकर आणून देतो असं म्हटल्यासारखं आहे. पण तरी देखील शरद पवार त्या दोन लोकांना घेऊन दिल्लीला गेले. का ते दिल्लीलाच भेटायला आले असतील कल्पना नाही, पण ते त्यांना घेऊन राहुल गांधींकडे भेटायला गेले आणि तिथे त्यांनी राहुल गांधींना हे सगळं सांगितलं. बरं, राहुल गांधींनी आणि शरद पवारांनी ठरवलं की असे प्रकार आपल्याला करायचे नाहीयेत, तर मग निदान कोणत्या पद्धतीने निवडणुका हॅक होऊ शकतात हे जे त्यांनी त्याचं मर्म समजून घेतलं असेल, मग त्या लोकांनी सांगितलं असेल ना राहुल गांधींना का असं काहीतरी मंत्रबिंत्र म्हणला किंवा काही रांगोळी काढली किंवा असं काही केलं की लगेच जागा मिळणार आहेत. म्हणजे अशा गोष्टी जरी सांगितल्या असत्या तरी शरद पवारांचा त्याच्यावर विश्वास बसणार नसता, कारण शरद पवार स्वतः नास्तिक नसतील कदाचित, पण काही फार हे असं काही कर्मकांड, पूजा आणि अशा गोष्टी मंत्रतंत्र करणाऱ्यातला त्यांचा स्वभाव नाहीये. आणि त्यामुळे काहीतरी तर सांगितलं असेल ना की मतदार याद्या कशा प्रकारे मॅनेज करायच्या, शाई एकदा लावली की ती पुसून दुसऱ्यांदा कशी लावायची, किंवा ती शाई घालवणारं काय काय लावायचं बोटाला की शाई पुसली जाते, काहीतरी तर सांगितलं असेल. पण तेही त्यांना माहिती नाही, कारण या सगळ्या गोष्टी राहुल गांधींना सांगितल्या. बरं, हे सांगून झालं, निवडणुका झाल्या, निकाल लागले, त्याच्यात महाविकास आघाडीचा ओम फट स्वाहा झालं. म्हणजे तिघांच्या जागा मिळून जेमतेम किती जागा असतील, 40 जागा मिळाल्या असतील. आणि एवढ्या कमी जागा मिळाल्यावर खरं तर राहुल गांधींनी तेव्हाच तोंड उघडायचं होतं. राहुल गांधींनी उघडलं नसतं तर शरद पवारांनी उघडायचं होतं की असे 160 जागा देणारे लोक आमच्याकडे आले होते. आता महायुती सरकारला 9 महिने पूर्ण झालेले आहेत, म्हणजे एवढं सगळं गुप्त रहस्य शरद पवार काय आपल्या पोटात वाढवत होते का राहुल गांधी आपल्या पोटात वाढवत होते?
की 9 महिन्यांनी त्यांना आठवण झाली की अशा प्रकारे निवडणुकीमध्ये मतदार याद्यांमध्ये काहीतरी घोटाळा करता येतो आणि निकाल बदलता येतो. पण ते आज त्यांनी घोषित केलं. कदाचित राहुल गांधींचं प्रेझेंटेशन उबाठांच्या पुढच्या रांगेत बसल्यामुळे आणि ते अधिक चांगलं दिसल्यामुळे किंवा फारसं न चांगलं दिसल्यामुळे, कल्पना नाही लांबनं चांगलं दिसतं का जवळनं चांगलं दिसतं ते, शरद पवारांची ट्यूब पेटली असावी की अरे हा, आत्ता आठवलं की अशी माणसं आपल्याकडे आली होती आणि त्यांनी अशा प्रकारची गोष्ट आपल्याला सांगितली होती. पण जे काही असेल ते, the devil lies in the details. त्यामुळे आज ही गोष्ट सिद्ध करायची असेल, स्पष्ट करायची असेल तर त्याचे तपशील द्यावे लागतील. पण ते तपशील देण्याचं काम आता माध्यमांना राहुल गांधींकडे विचारणा करून करावं लागेल. म्हणजे राहुल गांधींनी जे सादरीकरण केलं ते त्याच तपशिलांवर आधारित होतं का ते आणखीन वेगळ्याच तपशिलांवर? कारण निखिल वागळे वगैरे, आशिष जाधव सगळे म्हणतात की शोधपत्रकारिता करावी ती राहुल गांधींनी, म्हणजे स्वतः काय केलं तर मग कल्पना नाही, पण शोधपत्रकारिता करावी ही राहुल गांधींनी. म्हणजे ही राहुल गांधींची शोधपत्रिका होती का त्या 160 जागा देणाऱ्या माणसांनी राहुल गांधींना सांगितलं होतं की हे असं असं केलं जातं म्हणून? कल्पना नाही. पण म्हणून म्हणलं की अशा प्रकारच्या बातम्या लोकांमध्ये पसरवून ना लोकांचं मनोरंजन होतं ना त्यांच्या मनात संशय निर्माण होतो. म्हणजे मला कळत नाही की हे नेमकं प्रयोजन काय याचं ते. आणि पुन्हा करायचं तर जबाबदारी स्वतःच्या खांद्यावर घ्यायची, ती जबाबदारी घ्यायची नाही. कोण होते ते माहिती नाही, काय सांगितलं ते माहिती नाही. आणि अशा एकूणच वर्तनामुळे या विषयाचं जे गांभीर्य आहे, जसंही म्हणलं की ज्याला जेरीमँडरिंग म्हणतात, हे एक शास्त्र आहे आणि सत्ताधारी पक्ष कायम निवडणुकांवर प्रभाव टाकण्याचे त्यांना शक्य असलेले प्रयत्न करतो. काँग्रेसने हे केले, मतदारसंघाच्या सीमा ठरवणं, उबाठांनी पण हे करण्याचा प्रयत्न केला पण निवडणुकाच झाल्या नाही. नाहीतर मुंबई महानगरपालिकेच्या वॉर्डची पुनर्रचना करण्याचं काम त्यांनी केलंच होतं. आता ते पुन्हा जुन्या वॉर्डनुसार रचना होणार आहे. त्यामुळे ज्या गोष्टी वैध आहेत त्या करण्याचा प्रयत्न सगळेजण करतात, पण ज्या अवैध आहेत अशा कोणत्या गोष्टी या सरकारने केल्या ते जर सांगितलं असतं तर लोकांचं प्रबोधन झालं असतं. त्याच्याशिवाय आत्तापर्यंत मारलेल्या अनेक थापांपैकी आणखी एक थाप एवढंच याची नोंद केली जाणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायची विनंती. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.